पैलवान मारुती माने यांचे स्मारक लवकरच पूर्ण होईल. निशिकांत भोसले पाटील. उर्वरित कामांसाठी पंधरा कोटींचा प्रस्ताव, स्मारकाचे काम दर्जेदार होणार. आंतरराष्ट्रीय कुस्तीपटू हिंदकेसरी पैलवान मारुती माने भाऊ यांच्या कवठेपिरान, तालुका मिरज येथील स्मारकासाठी नव्याने स्मारक समितीची पुनर्रचना करण्यात आली. या समितीची बैठक होऊन स्मारकाचे अपूर्ण काम तातडीने पूर्ण करण्याच्या सूचना समितीने संबंधित प्रशासनाला दिल्या आहेत.
देण्याचं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी त्यावेळी दिलं होतं, पण समितीच पुनर्गठित झाली नसल्यामुळे ते काम मागणी प्रस्तावसुद्धा देता येत नव्हता.
गुणवत्तापूर्ण आणि दर्जेदार असे स्मारकाचे काम लवकरच पूर्ण होईल, अशी माहिती भाजपाचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील दादा यांनी पत्रकार परिषदेत दिली.
ते काम दादांच्या पुढाकारामुळे झालं.
यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य पैलवान भीमराव माने, भाजपाचे प्रदेश सदस्य आणि इस्लामपूर विधानसभा संयोजक प्रसाद पाटील, जिल्हा उपाध्यक्ष धैर्यशील पाटील, तालुकाध्यक्ष निवास पाटील, शहर अध्यक्ष अशोकराव खोत प्रमुख उपस्थित होते. स्मारकामधील प्रस्तावित कामांसाठी पंधरा कोटींचा प्रस्ताव. स्मारकामध्ये मुख्य इमारतीसह प्रवेश गॅलरी, हिंदकेसरी पैलवान मारुती माने भाऊ यांचा पुतळा, म्युझियम, रेसलिंग प्रॅक्टिस हॉल, स्वच्छतागृह, अंतर्गत रस्ते, कुंपण भिंत, प्रवेशद्वार आदी कामे प्रस्तावित करण्यात आले आहेत.
देण्याचं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी त्यावेळी दिलं होतं, पण समितीच पुनर्गठित झाली नसल्यामुळे ते काम मागणी प्रस्तावसुद्धा देता येत नव्हता.
त्यासाठी समितीने नव्याने पंधरा कोटी रुपयांचा प्रस्ताव मंजूर करून दिला आहे.
ते काम दादांच्या पुढाकारामुळे झालं.
त्यामुळे लवकरच निधी मंजूर होऊन ही कामे मार्गी लागतील, असेही पैलवान भीमराव माने यांनी सांगितले.